आज आपण नवीन घेतलेला pata varvanta रोजच्या वापरासाठी कसा तयार करायचा, त्याला सीझनिंग कसं करायचं हे पाहणार आहोत. भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने हा pata varvanta सीझन केला जातो. तर मी कसा याला तयार केलं रोजच्या वापरासाठी ते आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला जेव्हा आपण नवीन pata varvanta आणतो तर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. दोन ते तीन वेळेला असं सगळ्या बाजूने त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. कारण जेव्हा आपण नवीन pata varvanta आणतो तर त्याला जे बारीक कण असतात किंवा जी खर असते ती सगळ्या बाजूने लागलेली असते. त्यामुळे सगळ्यात आधी अशा पद्धतीने याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यातले जे कण आहेत ते सगळे निघायला हवेत. तर अशा पद्धतीने हा जो पाटा आणि वरवंटा दोन्ही मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याला आता पुसून घेते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे pata varvanta घेतो किंवा खलबत्ता घेतो दगडी, त्याचा दगड चांगला असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे चांगला दगड बघूनच कधीही विकत घेताना तो पाटा घ्या. आता स्वच्छ पुसून घेतल्यानंतर त्याला मी थोडंसं सुकवून घेतलं आणि आता यावरती सगळ्यात आधी मी तांदूळ वाटून घेणार आहे. आता सगळ्यात आधी काय करायचं, आपल्याला तांदूळ असेच कोरडेच वाटून घ्यायचे, त्यावरती पाणी अजिबात घालायचं नाही. आणि वाटताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, हे जे तांदूळ आहेत पाट्याच्या सगळ्या कोपऱ्यानं कोपऱ्यावरती आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. पाट्याच्याही सगळ्या कोपऱ्यावरती ते यायला हवेत आणि जो वरवंटा आहे त्याच्याही सगळ्या बाजूने हे तांदूळ वाटले जायला हवेत, तरच आपला जो pata varvanta आहे सगळ्या बाजूने सारखा होईल, त्याची जी कच आहे किंवा जी खर आहे तीच निघून जाईल. तर अशा पद्धतीने पाहू शकता हे जे तांदूळ आहेत मी सगळ्या बाजूने अगदी कोपऱ्यापर्यंत सगळे मस्त असे बारीक करून घेतलेले. आता हे आपल्याला काढून टाकायचे, हे वापरायचे नाहीत आपल्याला, कारण यामध्ये हे जे हा जो दगड आहे त्याचे बारीक कण आलेले असतात, हे सगळं काढून घ्यायचे आणि पुन्हा एकदा पाटा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता धुतल्यानंतर पुन्हा आपल्याला यावरती तांदूळ घ्यायचे. तांदूळ आणि बाजरी मिक्स करूनही घेऊ शकता, फक्त ज्वारीही तुम्ही यावरती बारीक करून घेऊ शकता किंवा जे खडे मीठ असतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मी परत इथे तांदूळच घेतलेले आहेत आणि बारीक करून त्यात थोडं थोडं पाणी घातलेलं आहे आणि अशी त्याची छान अशी पेस्ट करून घेतली आहे. आता ही जी पेस्ट आहे अगोदर सांगितल्याप्रमाणे पाट्याच्या प्रत्येक कोपऱ्यानं कोपऱ्यावरती आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे आणि जो वरवंटा आहे त्याचाही प्रत्येक भाग आपल्याला त्याने प्रत्येक बाजूने व्यवस्थित हे वाटलं जाईल याची काळजी घ्यायची. आता हे छान असं वाटलं गेल्यानंतर ही जी पेस्ट आहे पाहू शकता अगदी बारीक पेस्ट झालेली आहे. आता हाताने असं याला सगळ्या बाजूला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. याच्या ज्या कडा असतात अगदी तिथेही याला व्यवस्थित चोळायचं आहे, कारण जेव्हा आपण यावरती कुठलाही नंतर मसाला वाटू तो काढून घेताना याच्या कडेला जेव्हा तो मसाला जाईल आणि मग त्यातले जे बारीक कण आहेत ते आपल्या मसाल्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळे याला अगदी बारीक कडेपर्यंत छान याला सगळ्या बाजूने व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने चोळून घेतल्यानंतर स्वच्छ याला धुवून घ्यायचे. आता बरेच जण वेगवेगळ्या भाज्याच्या काड्या यावरती वाटून घेतात, मेथीच्या असो किंवा कोथिंबीरच्या असो किंवा भाजलेला कांदा यावरती वाटून घेतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने हा pata varvanta वापरासाठी तयार केला जातो. तुम्ही कुठलाही प्रकार वापरा, पण कमीत कमी पाच ते सात वेळेला यावरती अशा पद्धतीने वाटायला हवं जेव्हा आपल्याला स्वयंपाकात त्याचा वापर करायचा आहे त्यापूर्वी. मग ती ज्वारी, बाजरी असेल किंवा तांदूळ असतील किंवा खडे मीठ असेल, कुठल्याही भाज्याच्या काड्या असतील, पण कमीत कमी पाच ते सात वेळेला यावरती वाटून व्हायलाच हवं किंवा तुम्ही भाजलेलं खोबरं देखील यावरती वाटून घेऊ शकता. आता हे अशा पद्धतीने पाच सात वेळेला मी वाटून घेतले. एकदा एक दोनदा कोरडे तांदूळ तसेच सगळीकडे वाटून घेतले, नंतर एकदा ज्वारी वाटून घेतली, तिसऱ्यांदा मी परत तांदूळ त्यामध्ये थोडे पाणी घालून छान त्याची पेस्ट करून सगळ्या बाजूने व्यवस्थित वाटून घेतलं आणि पाट्याला सगळ्या बाजूने चोळूनही घेतलं. अशा पद्धतीने पाच ते सात वेळेला स्टेप बाय स्टेप ही सगळी मी प्रोसेस केलेली आहे आणि याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी काय करायचं आपल्याला, यावरती थोडंसं तेल त्यामध्ये हळद मिक्स करून घ्यायची आणि याला सगळ्या बाजूने लावायची आहे आणि हे कमीत कमी रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं आहे. जर तुम्हाला हळद आणि तेल नसेल लावायचं तर तुम्ही यावरती भाजलेलं खोबरं देखील वाटून घेऊ शकता, त्यानेही याला छान गुळगुळीतपणा येतो आणि याचा रंग देखील छान होतो, काळा होतो. जेवढ्या वेळेला तुम्ही यावरती असं वेगवेगळे पदार्थ वाटून घ्याल, आपला जो pata varvanta आहे वापरण्यासाठी तेवढा छान होतो. त्यातली जी कच आहे किंवा जे बारीक कण असतील दगडाचे ते सगळे निघून जातात. तेल तर लावतात त्याला व्यवस्थित गुळगुळीतपणा येण्यासाठी, पण हळद का लावतात हे मला खरंच माहीत नाही. पण पूर्वीपासून ज्या वयस्कर बायका आहेत त्याही अशाच पद्धतीने सीझनिंग करायच्या. मी आजीला विचारलं तर त्यांनी सांगितलं की हळद पण लावायची, कारण मला खरंच माहीत नाही. तुम्हाला जर त्याचं कारण माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यामुळे एक तर मलाही माहिती होईल आणि ज्या कमेंट्स वाचणाऱ्या लेडीज आहेत किंवा आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना सगळ्यांनाही ते कारण कळेल. तर अशा पद्धतीने पाहू शकता याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मी रात्रभर तेल लावून तसंच ठेवलं होतं, दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून घेतलं, कपड्याने पुसून घेतलं. याचा रंग पाहू शकता, मस्त काळा कुळकुळीत याला रंग आलेला आहे. आणि हा जो pata varvanta आहे मस्त आपला रोजच्या वापरासाठी आता तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.